नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कहाळा बुद्रुक ग्रामपंचायतकडून जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न. जगभरातील लोक गेल्या शतकभरापासून आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करतात. लैंगिक विषमता आणि भेदभावाबद्दल जागरूकता वाढवताना महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी आणि तो साजरा करण्यासाठी हा जागतिक दिवस साजरा केला जातो. या विचारातून नायगाव तालुक्यातील कहाळा बुद्रुक येथील आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय येथे सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच गावातील महिलांचे माजी सरपंच सौ प्रतिभाताई सुनील लुंगारे व सरपंच सुनील अंबादास लुंगारे आणि ग्रामपंचायत अधिकारी मोलकदवाड एन एस यांच्याकडून महिलांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित स्टार प्लॅनेट इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका प्रतिभाताई सुनील पाटील लुंगारे, माजी सरपंच कहाळा बुद्रुक व ग्रामपंचायत सदस्य, महिला सदस्य, बचत गटातील महिला, अंगणवाडीतील महिला, आशा वर्कर आणि गावातील अनेक महिला उपस्थित होत्या. उपस्थित सर्व महिलांचा शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. Bahujan bharat twenty four न्यूजसाठी सहसंपादक अनिल ढवळे, नांदेड.